नमस्कार, मी सारिका आणि एस एस ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला घेऊन आले मी तुमच्यासाठी आठवड्याचं राशी भविष्य जे तुम्हाला खूप आवडतं. तर चला, राशी भविष्य तुम्हाला आवडतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर वरती दिलेल्या नंबरवर आपल्या छान छान ऑफर चालू असतात प्रत्येक गोष्टीच्या, तर त्या ऑफरचा पण लाभ जरूर घेत जा. सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह असते मी अडीच वाजता, त्यावेळी सुद्धा भरपूर ऑफर, पन्नास टक्के ऑफरमध्ये तुम्हाला वस्तू तिथं मिळत असतात, तर त्याचाही लाभ जरूर घ्या. तर चला चालू करूया आपण या आठवड्याचं राशी भविष्य. काय म्हणत आहेत ग्रह सितारे, काय म्हणत आहे युनिव्हर्स, काय करायचं आहे उपाय, या साऱ्या गोष्टी आपण बघायच्या आहेत. तर चला, ओम साईराम. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीला या आठवड्याला त्यांच्या वेंधळेपणामुळं काहीतरी नुकसान होऊ शकतं, ते नुकसान टाळण्याचा प्रयत्न करा, वेंधळेपणा करू नका. तर काही जर डॉक्टरांनी तुम्हाला पथ्य दिली असतील तर आरोग्य सुद्धा बिघडू शकतं, त्यामुळे डॉक्टरांनी जी पथ्य पाणी सांगितली आहे ती पाळायचा काठो काठोकाठ प्रयत्न करा. त्यानंतर वेंधळेपणा अजिबात करू नका. दिवस प्रसन्न राहतील, दोन दिवस जातील सुरुवातीचे, नंतरचा आठवडा हा प्रसन्न राहील तुमच्यासाठी. प्रियजनांसाठी मोठ्या व्यक्तींचा सहवास लाभेल किंवा आपल्या प्रिय व्यक्तीचा सहवास आपल्याला चांगला लागू शकतो. त्याच प्रकारे उंची मोठी वस्तू कोणतीही खरेदी करू शकता, दसऱ्याला गाडी घेऊ शकता, काही कपाट घेऊ शकता, काहीही अशा गोष्टी दसऱ्याला खरेदी तुमच्याकडनं होऊ शकते. तर जेवढ्या वस्तू तुम्ही घ्याल ते छानच आहे, पण थोडासा दानधर्म या काळामध्ये आपल्याकडनं झाला पाहिजे, कारण शनीची साडेसाती पण आपल्या मागं चालू आहे. पैसा येत राहणार आहे, पैशाला कुठं अंतर नाहीये, पण वेंधळेपणामुळे पैसा घालवू नका, येणारं गिराईक घालवू नका किंवा करणाऱ्या कामामध्ये गोंधळ करू नका. ही सगळ्यात महत्त्वाची सूचना यावेळी तुम्हाला आहे. दानधर्म हा जरूर करा. शनिवारच्या दिवशी जरी कुठलं का काम आलं किंवा कुणाची भेटगाठ घ्यायची वेळ आली तरी सुद्धा करा, काही हरकत नाहीये. पुढचे सगळे दिवस चांगले आहेत. पहिले दोन दिवस थोडेसे तुम्हाला जाणार अवघड, नंतरचा आठवडा हा चांगला जाणार आहे. मुलांची काळजी घ्या, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. त्याचबरोबर उपाय काय करायचा आहे, तर आता दुर्गा माता बसली आहे तर दुसरे आपल्याला कोणतेही उपाय करायचे नाही आहेत, तर दुर्गा माताचाच उपाय करायचा आहे हा आठवडा भर आपल्याला. दुर्गा माता आहे म्हणून याच आठवड्याचा आजच्या आजच उपाय करून टाका, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. तर दिवस आहेत, अंक आहे तुमचा, शुभ अंक आहे तुमचा पंचवीस आणि सव्वीस हे दोन अंक आपल्याला वापरायचे आहेत. त्याचप्रमाणे उपाय काय करायचा आहे तर दुर्गा मातेला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे तो पण जिलेबीचा, आणि त्यानंतर सगळ्यांना तिथंच तो वाटायचा आहे आणि घरी यायचा आहे. आपल्याला तो नैवेद्य खायचा नाहीये. जिलेबी पावशेर घ्या, काय तुमच्या ह्यांना असेल तेवढी जिलेबी घ्या आणि दुर्गा देवीच्या इथंच अर्पण करा. बाकीच्यांना वाटून टाका, काहीही करा, आपल्याला नाही खायची, द्यायची, मनोभावे प्रार्थना करायची त्या नवदुर्गांची, त्या नवशक्तीची की त्या आपल्या जीवनामध्ये सगळं मंगळ करून जातील यासाठी. चला पुढच्या पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला यंदाचं वर्षच मंगलमय वर्ष आहे, त्यामुळं या नवरात्रामध्ये देवी देवतांची स्पंदनं त्यांच्यामध्ये राहतील. अडचणी आल्या तरी त्याच्यावर मात करायची ताकद ही वृषभ राशीला देवींकडनंच मिळणार आहे. आतापर्यंत गेलेले दिवस आणि नवरात्रानंतरचे दिवस हे वृषभ राशीमध्ये फार मोठा बदल करणार आहेत, सुखच देणार आहे, दुःख आता कमी होणार आहेत असं समजा. का तर नवरात्रातली जी दुर्गापूजा आहे, जी नवशक्ती आहे, नऊ शक्ती आहे, त्या सगळ्या त्यांना मिळालेल्या आहेत. व्यवसायात गुंतवणूक करू शकता, योग्य तो फायदा तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे बँकेची कामं असतील तीही कामं व्यवस्थितपणे पार पडतील. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी भाग्योदयाच्या घटना घडतील. म्हणजे शनिवार हा असा आहे की शनिवारच्या दिवशी भाग्योदयाच्या घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडत राहतील. त्याचप्रमाणे या आठवड्यामध्ये थोडीशी धावपळ होऊ शकते, कामासाठी म्हणा, अभ्यासासाठी म्हणा, आजर अगर कशासाठी म्हणा, धावपळ ही वृष वृषभ राशीला या आठवड्यात ठरलेली आहे. पण त्यानंतरचे जे दिवस येणार आहेत, हा आठवडाभर दुर्गा मातेची पूजा करा, दुर्गा मातेबद्दल हे करा, युनिव्हर्सला सांगा. तर या या आठवड्यानंतरचे दिवस चालू झालेले, चांगले दिवस चालूच झाले. ते आठवड्यात दोन दिवस थोडंसं अजून अडचणी, त्या पुढचे सारे दिवस तुम्हाला चांगलेच जाणार आहेत. तुम्हाला सुद्धा अठ्ठावीस आणि सत्तावीस हे दोन एंजल नंबर हे अतिशय उपयोगी आहेत. उपाय काय करायचा आहे तर उपाय करायचा आहे तुम्हाला दुर्गा मातेपाशी जाऊन जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं कुंकू आणि हळद ही दान करायची आहे दुर्गा मातेच्या तिथं जे हळदी कुंकू ठेवलं असतं त्यात आपल्या नेऊन पुड्या दोन सोडायच्या आहेत आणि आपल्या इच्छा त्यांना सांगायच्या आहेत. हेच काम बास आहे. दोन ग्रह इथं पॉवरफुल होणार आहेत तुमच्या या उपायामुळं आणि पुढच्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित घडणार आहेत. स्त्री वर्गानं गरोदर असाल तर काळजी घेण्याची जास्तीत जास्त गरज आहे. पुढचा पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन रास प्रसिद्धीच्या झो झोक्यात येण्याची शक्यता आहे. आजपर्यंत केलेली कामं ही आठ या आठवड्यापासनं त्याचं फळ तुम्हाला द्यायला सुरुवात करतील. त्यामुळं प्रत्येक गोष्ट ही व्यवस्थित करा की या गोष्टीपासून आपल्याला फायदा होणार आहे. म्हणजे अर्थातच की डोळे उघडे ठेवा, कान उघडे ठेवा आणि मग कुठली गोष्ट करा, म्हणजे त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. काही गोष्टी काही ठिकाणी अतिशय प्रवास करावा लागेल किंवा गर्दीच्या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल, तर त्यावेळी आपला मोबाईल, आपली पर्स, आपले पॉकेट हे जपायची गरज आहे, नाही तर चोरी व्हायची दाट शक्यता आहे. तर जास्तीत जास्त कमी गर्दीमध्ये शिरा किंवा शिरलात तर आपल्या गोष्टी आपल्या आपण व्यवस्थित जपून राहा. तर प्रसिद्ध प्रसिद्धीच्या झोकात तर तुम्ही या आठवड्याच्या शेवटपर्यंत येणार आहात. फक्त त्या काळासाठी श्रद्धा ही फार आपली बळकट असणं गरजेचं आहे, कारण आठवड्यात चढ उतार होतील, वाटेल हे काम हातात येते आणि सुटते, हातात येते आणि सुटते, असं सुद्धा मिथुन राशीला होऊ शकतं. पण प्रसिद्धीचा झोक हा तुमचा या आठवड्यामध्ये होणार म्हणजे होणार आहे. त्याचबरोबर पती पत्नींमध्ये सौख्याचं वातावरण राहील. विद्यार्थी वर्गानं अभ्यासाकडं जास्तीत जास्त लक्ष देणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण मनाची चलबिचल त्यांची सुद्धा चालेल, पण ती चलबिचल सोडून आपल्याला हे करायचं आहे. उपाय काय करायचा आहे, तर उपाय तुम्हाला गाईला गूळ खायला घालायचा आहे. दोन ग्रह तिथं तुमचे मजबूत होणार आहेत आणि त्याच ग्रहांची तुम्हाला गरज आहे. तुमचे एंजल नंबर आहेत बारा आणि चौदा, हे दोन एंजल नंबर तुम्ही वापरायचे आहेत. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला संत लोकांचा सहवास लाभेल, त्यामुळं आयुष्य उजळून जाईल. त्यांचे काही चार शब्द कानावर पडतील आणि तुमच्या आयुष्यातली उत्तरं तुम्हाला मिळून जातील, असे हे दिवस तुम्हाला आहेत. त्याचप्रमाणे एक पॉवरफुल ऊर्जा, नवरात्रातली जी पॉवरफुल ऊर्जा असते ती सुद्धा तुम्हाला प्राप्त झाल्यासारखं चैतन्य तुमच्यामध्ये येईल. नोकरीच्या नोकरीमध्ये आनंदाच्या घटना घडू शकतात, प्रमोशन मिळू शकतं. व्यापारी वर्गाला सुद्धा चांगल्या प्रकारचा धंदा होऊ शकतो, सुखासमाधानानं धंदा होऊ शकतो, तुम्हाला हवी तेवढी मिळकत तुम्हाला मिळू शकते. पती पत्नींमध्ये सुद्धा वादविवाद होणार नाहीत. मुलांची लग्न ठरत नसतील तर त्या दृष्टीनं सुद्धा वाटचाल चालू होईल. आता विद्यार्थी वर्गाने मात्र अतिशय शांततेनं अभ्यास करायचा आहे, म्हणजे त्याची प्रचिती तुम्हाला येईल की शांत चित्तानं अभ्यास केल्यावर काय होतं हे लवकरात लवकर तुम्हाला कळेलच. पण त्या त्यापेक्षा सुद्धा जे आता राहिलेले नवरात्राचे दिवस आहेत, ज्या नवरात्राच्या रेमेडी आहे त्या करत चला. रोजच्या रोज दुर्गा मातेला जात चला, म्हणजे जेवढ्या तुम्हाला जायचं दुर्गा मातेच्या डोळ्यामध्ये बघायचं, म्हणजे त्या शक्ती आपल्याला ती रेकीद्वारे शक्ती आपल्याला देत असते. त्यामुळे प्रत्येक स्त्री ही शक्तीचीच आहे, तर जाऊन देवीच्या डोळ्यामध्ये बघायचं, तर हे चालू ठेवा तुम्ही. त्याचप्रकारे आपल्या आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आरोग्य बिघडणार नाहीये तरीही वातावरणातले बदल हे काहीतरी करू शकतात, त्याच्यामुळं आपल्याला वातावरणाशी निगडीत व्यवस्थित राहायचं आहे, म्हणून आपल्याला या गोष्टी कळल्या पाहिजेत. तर उपाय काय कराल तुम्ही, तर जावा देवीला जावा, दुर्गा मातेला जावा आणि दुर्गा मातेच्या जिथं अखंड दीपक लावलेला असतो तिथं एक वाटीभर तेल या त्या दुर्गा मातेला देऊन या. ते शक्य नसेल तर एक किलोची पिशवी तिथं देऊन या, म्हणजे ते देवीच्या देवळात द्या, दुर्गा मातेला द्या, कुठेही द्या, पण एक किलो तेल किंवा वाटीभर तेल हे आपल्याला दान करायचं आहे कर्क राशीच्या लोकांनी. त्याचप्रमाणे तुमचा नंबर आहे, तुमचा एंजल नंबर आहे तो म्हणजे एकवीस आणि सत्तावीस या दोन एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला मनोव्यथा या अतिशय जास्त प्रमाणात राहतील की नवरात्र हे तुम्हाला कसं चाललंय, तुम्ही देवीची सेवा किती करताय, देवाकडे तुमचं लक्ष आहे का नाही, याच्या गोष्टीचा थोडासा विचार करा आणि राहिलेले दिवस तरी दुर्गा मातेची सेवा करा. अध्यात्माकडची वाटचाल तुमची थोडीशी जास्त होऊ दे, म्हणजे तुमच्या मनोव्यथा ज्या आहेत त्या संपतील. नोकरीत सुद्धा मान सन्मान वाढेल. त्याचप्रमाणे आजारी व्यक्ती असतील त्यांना औषधाचा उपयोग व्हायला सुरुवात होईल आणि आजार पण त्यांचं दूर होईल. नुकसानीपासून जपायचंय, मौल्यवान दागिने आपले सांभाळायचे आहेत. त्याचप्रमाणे नवीन लग्न झालेल्या जोडप्यांना सुद्धा काही ठिकाणी फिरायला जाणं वगैरे या गोष्टी करणं थोडंसं टाळायचं आहे, नाहीतर बाहेरची बाधा वगैरे होऊ शकते. असंच यावेळेचं तुमचं हे एकत्रित सांगत आहे. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या लोकांच्या उत्कर्ष होईल, हळूहळू होईल पण होईल. बहीण भावंड यांच्याशी वादविवाद संभवतो, त्यामुळे तोंड शांत ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. विद्यार्थी वर्गाचं अभ्यासामध्ये मन लागणार आहे, त्यामुळं जास्तीत जास्त वेळ हा अभ्यासासाठीच द्या, एवढंच काम करा. त्याचप्रमाणे गृहिणींना सुद्धा हे हा आठवडा, सिंह राशीच्या गृहिणींना सुद्धा हा आठवडा चांगला जाणार आहे, पण माहेरी जायचं थोडंसं टाळा, नाहीतर वादविवाद होऊ शकतात. पती पत्नीमध्ये चांगले दिवस राहतील. तुमचा एंजल नंबर आहे चोवीस आणि तेवीस. तुम्हाला उपाय काय करायचा आहे तर तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये तांब्याचा एखादा पेला घ्या, काही घ्या आणि त्यामध्ये गहू भरून ते आपल्याला याला दान करायचे आहे. दुर्गा मातेची देऊळ जिथं आहे किंवा देवीचं देऊळ जिथं आहे तिथं दान करायचं आहे, माघारी आणायचं नाही आहे, तिथं ठेवून द्यायचं आहे आणि आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या सांगायच्या आणि माघारी यायचं आहे. कधीही आजच्या आज हा उपाय करून टाका, म्हणजे पुढचा आठवडा तुम्हाला चांगला जाईल.
कन्या रास, तर कन्या राशीला व्यवसायामध्ये तेजी येऊ शकते. व्यापारी वर्गाला, कन्या राशीच्या व्यापारी वर्गाला हा आठवडा अतिशय उत्तम आहे. कष्ट करायची गरज आहे, कष्ट केले तर पैसाच पैसा या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळू शकतो. धावपळीचा दिवस दिवस जाऊ शकतात, प्रवास सुद्धा तुम्हाला करावे लागणार आहे, त्यामुळं त्यामुळं थोडीशी धावपळ होईल. तरी सुद्धा आपल्या मुलांकडे लक्ष देणं हे गरजेचं आहे. ज्यांची मुलं मोठी आहेत त्यांची मैत्री कशी आहे आणि मुलं बिघडत आहेत का याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ज्यांची मुलं लहान आहेत त्यांना आजारपणापासून संरक्षण आपल्याला करायचं आहे. या दोन गोष्टी लक्षात ठेवा, नाहीतर मुलं थोडीशी या आठवड्यामध्ये तुम्हाला भयंकर त्रास देतील. धंदा नोकरी यातले ताणतणाव जे एखाद्याला जर आले तर ते घरामध्ये काढू नका, नाही तर घरामध्ये पण वातंग होईल आणि मग आठवडा सगळा तुमचा विचित्र आठवडा हा निघून जाईल. पैशाला कमी नाही, व्यवसाय चांगला चालणार आहे, पण घरगुती भांडणं किंवा काही अशा गोष्टी एकत्र करायच्या नाहीत. मुलांवर लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. पाहुण्यांची वर्दळ होऊ शकते, पाहुणे येऊ जाऊ शकतात. काय करायचा आहे उपाय तुम्हाला आणि काय आहे तुमचा एंजल नंबर, तर एंजल नंबर आहे तुमचा पंचवीस आणि सव्वीस, हे दोन एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. आणि उपाय काय करायचा आहे, हा व्यवसाय जो आपला तेजीत आहे तो तसाच चालावा यासाठी तांदूळ आपल्याला दान करायचे आहे. तांदूळ नसेल तर साखर दान करायची आहे. या दोन गोष्टीपैकी एक गोष्ट दान करायची आहे आणि एक कापराची डबी ही माता दुर्गेपाशी नेऊन दान करायची आहे आपल्याला. तर आपल्याला पुढंपर्यंत बरेच दिवस एवढ्या एका उपायामुळं चांगले जातील. तर चला, पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीमध्ये जे कलागुण आहेत, जे काही आहेत ते जगासमोर यायची आता वेळ आलेली आहे. तर सुरुवातीला दोन तीन दिवस थोडेसे कठीण वाटतील, पण त्यानंतर तुम्हाला जे हवं आहे, तुम्ही जे चिंतत आहात, तुम्ही जे बघत आहात, या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला सुरुवात होणार आहे. जे लॉ ऑफ अट्रॅक्शन मधल्या रेमेडी करत आहेत, जे लिहित आहेत अकरा अकराला किंवा काय, तर त्यांच्या सगळ्या रेमेडी किंवा काय हे सक्सेस होण्याचे दिवस आता चालू झालेले आहेत. यापुढं तुम्ही कलाक्षेत्रामध्ये असाल तरी तुमची प्रगती आहे, तुम्ही नोकरीमध्ये असाल तिथेही तुम्ही तुमची कला दाखवू शकता, तिथेही तुमची प्रगती आहे. व्यावसायिक लोकांना मात्र तोंड गोड ठेवलं पाहिजे, तर व्यवसाय भरपूर आहे, अन्यथा कोणाशी तरी वादविवाद होण्याची शक्यता किंवा काहीतरी अडचणी यायची शक्यता आहे. त्यामुळे तोंड गोड ठेवा, शांत ठेवा, म्हणजे आपल्याला ऐश्वर्य संपन्न नवरात्र हे आपल्याला मिळेल. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तूळ राशीला मारुती रायाची सेवा वाढवा थोडीशी या आठवड्यामध्ये. दुर्गा मातेची तर करायचीच आहे, पण त्याच्याबरोबर मारुती रायांची पण थोडीशी सेवा वाढवा, म्हणजे जी काही कामं तुमची अडकली आहेत ती कामं तुमची होऊन जातील. तुमचा एंजल नंबर आहे एकवीस आणि तेवीस, हे दोन एंजल नंबर तुम्ही वापरायचे आहेत.
काय करायचं आहे आपल्याला, प्रश-, प्रकाशामध्ये यायचं आहे. या आठवड्याला सगळं चांगलं झालं पाहिजे. तर युनिव्हर्स काय सांगताय तुम्हाला, तर पांढरा गजरा म्हणजे मी घातलात असे गजरे जेवढे तुम्हाला शक्य असतील, नऊ पासून सात नऊ तीन अशा प्रकारात जेवढे गजरे, सोळा असले तर त्याहून चांगले, ते गजरे देवीला किंवा दुर्गा मातेला अर्पण करा. म्हणजे शुक्र ग्रह मजबूत होईल आणि तुमच्या या आठवड्यात ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या संपतील आणि एक मात माता दुर्गेचं शक्ती तुम्हाला नक्कीच मिळेल, ती वर्षभर तुमच्यामध्ये टिकून राहील. तर चला वृश्चिक रास. वृश्चिक राशीला राजकीय व्यक्तींकडनं जास्तीत जास्त लाभ होण्याची शक्यता आहे. म्हणजे काय, तर आता तुमची काही कामं अडकली असेल तर तुम्ही राजकीय व्यक्तींकडे जावा, म्हणजे ती कामं तुमची पूर्णत्वाला जातील. मग बँका असू देत, काही सोसायटी असू दे, अजून घर असू दे, काही असू दे, कोणत्याही कामाला इथं तुम्हाला राजकीय नेत्याची किंवा आपल्या आसपास जे कोणी असतात, नगरपालिकेचे अध्यक्ष असतात, कोण असतं, त्या सगळ्यांची तुम्हाला गरज लागणार आहे मोठ्या व्यक्तीची, त्यावेळी तुमची कामं पुढं जाणार आहेत. वृश्चिक राशीनं यावेळी सप्ताह सगळा गोड आहे, तुम्हाला चांगला आहे, खरेदी विक्रीची कामं होऊ शकतात, पण त्याचबरोबर फसवणूक सुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळं डोळे आणि कान नाक सगळं आपलं उघडं ठेवूनच कुठेही साईन करायचे, कोणती संपत्ती घ्यायची आहे, कुणाला संपत्ती विकायची आहे, कुणाला उधारी उसनवारी द्यायची आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या मनात डोक्यात विचार करून मगच करायचा आहे. बाकी पती पत्नीमध्ये सौ आनंद नांदेल, सौख्य नांदेल, मुलांकडनं चांगली वार्ता कळेल, विद्यार्थी लोकांचा अभ्यास चांगला होईल, या सर्व गोष्टी तुम्हाला या आठवड्यामध्ये दिसू शकतात. त्याचप्रमाणे तुमचा एंजल नंबर आहे तो म्हणजे पंधरा आणि सतरा हे एंजल नंबर आपल्याला वापरायचे आहेत. आता वृश्चिक राशीनं उपाय काय करायचा आहे, तर वृश्चिक राशीनं दूध, गाईचं दूध हे आपण एकतर तुम्ही जेव्हा कन्यापूजन कराल त्यावेळी गाईचं दूध सगळ्या कन्यांना देऊ शकता, नाही तर मग गाईचं दूध दुर्गा मातेपाशी ठेवून या आणि त्यांना त्याचा प्रसाद वगैरे करायला सांगा किंवा एखादी पिशवी दुधाची त्यांच्यापाशी द्या, त्या मुल आहेत तिथं त्यांना त्याचा काहीही उपाय तुम्ही करून घ्या असं सांगा. आणि शक्य असेल तर नऊ कन्या घरामध्ये बोलवून त्यांना गाईचं दूध द्या, म्हणजे तुम्हाला आई ह्याच्या वर्षभर तुम्हाला दुर्गाचा आशीर्वाद राहील, नवदुर्गांचा आशीर्वाद राहील आणि कुठल्याही प्रकारची कमी होणार नाही. त्याचबरोबर पुढची रास आहे आता धनुरास. तर धनुरास ही आपली या ह्याच्यामध्ये धनुराशीमध्ये यांना अ, भक्त म्हणजे काय, नवरात्रामध्ये भक्ती करण्याची जास्त उमेद आलेली असेल, ती उमेद तुमच्यासाठी चांगली आहे. दुर्गा मातेची उपासना करत चला, दुर्गा सप्तशती वाचत असाल तर वाचत चला, रोज देवीला जात चला, रोज घरातल्या आपल्या देवीचा जप तप आराधना करा की जी आपली कुलस्वामिनी आहे. त्यावेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी मनासारख्या प्राप्त होतील. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये काय बदल घडले पाहिजेत हे माता देवीला विचारा, तीच तुम्हाला व्यवस्थित शब्दात सांगेल की आपला स्वभाव बदलला पाहिजे, आपल्या काही चालीरीती बदलल्या पाहिजेत, आपल्या डोक्यातले विचार बदलले पाहिजेत, त्याचवेळी आपल्याला चांगले दिवस येणार आहेत हे धनुराशीला ते समजावून सांगतील. काय करायचं आहे आपल्याला आणि कोणते नंबर आपल्याला चांगले आहेत या आठवड्यामध्ये ते बघा. वैवाहिक जीवन चांगलं जाईल, जोडीदाराबरोबर छानपैकी पटेल, प्रेमी युगलांची प्रेमामध्ये पटेल. विद्यार्थी वर्गाला मात्र अभ्यासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे, ना की मैत्रीकडं किंवा बाकीच्या कोणत्याही गोष्टीकडं. अभ्यास एके अभ्यास हेच ठेवायचं आहे आणि घरातल्यांचं ऐकायचं आहे. धनुराशीची मुलं खूप साऱ्या प्रमाणात उलटं बोलतात, तर त्या गोष्टी थोड्याशा कमी करायच्या आहेत, नाही तर माता दुर्गा तुमच्यावर रागवेल. त्यामुळं आईवडिलांना उलटं बोलू नका जी धनुराशीची मुलं असतील. मान सन्मान करा सगळ्यांचा. तुमचे एंजल नंबर आहेत यावेळचे एकवीस आणि सव्वीस हे दोन एंजल नंबर तुमचे आहेत. धनुराशीला उपाय काय करायचा आहे तर जर तुम्हाला शक्य असेल तर दुर्गा मातेला एकवीस लिंबाची, पिवळे धम्मक जे लिंबू असतात त्या लिंबाची माळ अर्पण करा. हा सगळ्यात पॉवरफुल उपाय आहे धनुराशीसाठी आत्ता करायसाठी. त्याच्यावर माझ्याकडं दुसरा उपाय म्हणजे हाच येईल, लिंबू नाही घालू शकलात तर हळकुंडाची माळ, एकवीस हळकुंडाची माळ तरी माता दुर्गेच्या पायापाशी व्हा किंवा लिंबाची माळ ही माता दुर्गेच्या गळ्यामध्ये जरूर घाला. आयुष्याचा कायापालट होईल या उपायामुळं. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला सगळ्यात पहिल्यांदा ॲक्सिडेंट, दुखापत, हाताला कापणं, भाजणं या छोट्या छोट्या ॲक्सिडेंटपासून सुद्धा सावध राहायचं आहे. गाडी चालकांनी तर सावधच सावध राहायचे, पण घरगुती गृहिणी किंवा दुसरं कुठलंही काम करणारे सगळे, अगदी छोटं रांगतं बाळ असेल तरी सुद्धा जाऊन ते तव्यावर हात मारेल किंवा काय कशाला तरी हात लावेल, असे सगळ्या समोर आपल्या हे आहेत. त्यामुळं दुखापतीपासून सगळ्यांनी सावध राहायचं आहे. व्यावसायिक लोकांच्या मोठ्या मोठ्या गाठीभेटी होतील, त्याच्यातनं तुम्हाला खूप सारं काम मिळेल आणि तुम्हाला आर्थिक संकटांना तोंड द्यायचं नाहीये. तिथं तुमचं साडेसातीमधनंच तुम्ही पुढं पुढं निघालेला आहात आता, त्याच्यामुळे आपोआपच चांगले व्हायचे दिवस आहेत. पण काही गोष्टी ज्या असतात नक्षत्राद्वारे वाईट घडत असतात त्या गोष्टींकडे मात्र आपलं लक्ष पाहिजे. तुमची तुमचा एंजल नंबर आहे तो म्हणजे पंचवीस आणि सत्तावीस हे दोन एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. त्याचबरोबर वैवाहिक वातावरणामध्ये सुद्धा चिळीचूप राहायचं आहे, नाहीतर भांडणं लागतील आणि कामावर तुमच्या परिणाम होईल. प्रेमी युगलांनी सुद्धा थोडं लांबच या आठवड्यामध्ये राहिलं तर भांडणं होणार नाहीत आणि पुढं जाऊन तुमचं चांगलं टिकेल. त्याचबरोबर विद्यार्थी वर्ग अभ्यास अभ्यासाकडे लक्ष द्या. खेळमपट्टी किंवा टी व्ही बघणे, मोबाईल बघणे या गोष्टी ज्या जास्त प्रमाणात घडत आहेत मकर राशीच्या मुलांना त्या थोड्या कमी करा आणि अभ्यासाकडे लक्ष द्या. आज अभ्यास कराल तर उद्या तुम्हाला चांगले दिवस येतील, त्यामुळे सर्व लक्ष हे अभ्यासाकडे केंद्रित करा मकर राशीच्या मुलांनी. उपाय काय करायचा आहे? मकर राशीला हा उपाय करायचा आहे की थोडंसं पंचामृत घरामध्ये बनवायचं आहे आणि ते माता दुर्गेच्या ठिकाणी ज्या मंडप आहेत तिथं तिथं नेऊन द्यायचं आहे. कुलस्वामिनीच्या म-, मंदिरात दिलं तरी चालेल, काही नसेल तर देवीच्या मंदिरात दिलं तरी चालेल. लो-, लवकरात लवकर जेवढं देता येईल तेवढं त्यांना द्या, त्यांनाच ते वापरू द्या, आपल्यासाठी नाही आहे ते. जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचेल त्या लोकांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येणार आहेत. त्यामुळं पाच पंचामृत म्हणजे पाच ग्रह तिथं तुम्हाला एकदम पॉवरफुलरित्या काम करणार आहेत, म्हणून मी ते सांगितलेलं आहे, तर जरूर करा. कुंभरास, कुंभराशीला आता धनवर्षाव होण्याचा आला आहे. व्यापारी वर्ग असेल तर व्यापार शनीचे शेवटचे अडीच वर्ष आहेत तुम्हाला, त्यामुळे आता कमावून घ्यायचे दिवस आहेत. तर धनाचा वर्षाव होईल, म्हणजे कामाचा वर्षाव होईल तुमच्यावर, भरपूर काम मिळेल तुम्हाला आणि त्या कामातून तुम्हाला जास्तीत जास्त पैसा मिळेल. तो पैसा कमवायची, तो ते काम करायची जिद्द अंगामध्ये पाहिजे, श्रद्धा सबुरी अंगामध्ये पाहिजे. आळस हा कुंभराशीचा वैरी आहे, त्यामुळं आळस नाही केला तर कुंभराशीला या आठवड्यामध्ये पैसा मिळवण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. नवीन व्यवसाय घालायचा असेल तरी धाडसी निर्णय घेण्यासाठी योग्य काळ आहे. जो काही व्यवसाय चालू कराल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळू शकते. तर कौटुंबिक गोष्टीमध्ये सुद्धा सुखवार्ता मिळू शकते. मुलांना मुलं होणारे अशा आनंदाच्या बातम्या सगळ्या तुमच्या कानावर येऊ शकतात. त्यामुळं तुम्ही आनंद अश्रूमध्ये सुद्धा भिजू शकता की असं तुमचा उत्तम कालावधी चालू आहे सध्या. सध्या जपायचं काय आहे आपल्याला तर चोरीपासून. मग कुंभ राशीला जो पुढचा शनिवार रविवार येईल किंवा मग हा शनिवार रविवार, दोन्हीपैकी कोणत्याही शनिवार रविवार असो किंवा सरळ आठवडाभर असो, आपली कोणती गोष्ट चोरी होत नाहीये ना. आपण दुर्गा मातेला गेलोय, गर्दीमध्ये ओटी भरायला गेलोय, आपलं कुणी काही खेचत नाहीये ना, आपलं पॉकेट पडत नाहीये ना, या गोष्टींकडे मात्र जास्त लक्ष द्या, नाहीतर काहीतरी चोरी होण्याच्या घटना आयुष्यामध्ये घडू शकतात.
आपल्याला काय उपाय करायचा आहे आणि कोणते एंजल नंबर वापरायचे आहेत, तर सतरा आणि एकवीस हे एंजल नंबर तुम्हाला वापरायचे आहेत. आणि कुंभ राशीला उपाय काय करायचा आहे, तर माता दुर्गेला गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करायचा आहे. मग त्यात थोडी गुलाबाची, थोडी निशिगंधाची, थोडी जास्वंदीची अशी फुलं असली तरी चालेल, नाहीतर एक पाच गुलाबाचा बंच त्यांच्यापाशी नेऊन ठेवला तरीही चालेल. उपाय पॉवरफुल आहे, त्यामुळे जरूर करा. आणि लाल फुलांच्या बरोबर एक कापराची डबी छोटीशी, त्यात ती भीमसणी असेल तर अजून छान, ती पण दुर्गा मातेच्या मंडपामध्ये अर्पण करा. म्हणजे आरतीला वगैरे ती वापरली जाईल आणि ते जे आरतीचं तेज आहे ते तेज तुमचं तुमच्यापर्यंत पोहोचेल माता दुर्गेच्या रूपानं. चला, पुढची आणि शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीला सध्या नवरात्राचा कालखंड हा साजरा करायचा, यामध्येच ते गर्क आहेत, तरी सुद्धा तुम्हाला या सप्ताहामध्ये चांगल्या चांगल्या प्रचिती येतील, काम भरपूर मिळेल, त्यामुळं अर्थातच आर्थिक उन्नती सुद्धा होईल. त्याचबरोबर फसवणूक सुद्धा होऊ शकते मीन राशीची, त्यामुळं जागृत राहणं अतिशय गरजेचं आहे. शनीची साडेसाती जबरदस्त मोक्यात चालू आहे, त्यामुळं तोंड बंद ठेवणे आणि काम करणे एवढंच आपण करू शकतो आणि तेच करा. जर तुम्ही स्वतः पॅनिक झालात, स्वतः पुढच्याला काही बोलायला गेलात तर सगळे तुम्हालाच बोलतील आणि मग आपली तब्येत बिघडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं आपल्या मनामध्ये आपल्या आराध्याचं जप करत राहणे, शांत राहणे हे सगळ्यात मोठं आहे. मीन राशीचे मुलगे असतील तरी सुद्धा अभ्यासात लक्ष लागणार नाही, तरी काहीही करून तब्येती बिघडत राहणार आहेत, पण तरीही अभ्यासाकडे लक्ष नाही दिलं तर पुढचं वर्ष वाया जाईल. त्यामुळं अभ्यास हा आपल्याला करायचाच आहे. त्याचप्रमाणे गृहिणी वर्ग पतीशी, नंदेशी, जावेशी भांडणं होऊ शकतात, म्हणून आळीमिळी गुपचिळी राहणं हे मीन राशीला जास्त योग्य आहे. मुलांच्या बाबतीतले मात्र मीन राशीचे आई वडील मुलांच्या बाबतीतले मात्र प्रश्न सुटण्याचा हा आठवडा आहे आणि यापुढेही सुटत राहतील. मुलांच्या बाबतीत नाही, मीन राशीच्या मुलांना आहे, पण मीन राशीचे आई वडील असतील तर त्यांच्या मुलांकडनं शुभवार्ता या तुमच्या कानावर येणार आहेत. तर एकंदरीत शनी महाराज आपल्या मागं आहेत, गुरुचं पाठबळ आहे, त्यामुळं आपलं जे शनीची बॅटिंग चालू आहे ती हळूहळू हळू आपण अशीच पुढे न्यायची आहे, एवढंच लक्षात ठेवा. उपाय काय करायचा आहे आपल्याला, तर उपाय करायचा आहे मीन राशीला हा उपाय करायचा आहे की बारा केळी आपल्याला दुर्गा मातेला प्रसाद रूपानं अर्पण करून यायचे आहेत. ओटी भरा त्यांची, काय जे तुमचं असेल ते करा, पण बारा केळीचा नैवेद्य तिथंच ठेवायचा आहे, त्याच ओटीवर ठेवायचा आहे, आपल्याला खायचा नाहीये. मी आजच्या कुठल्याही ह्याच्यात घरी काही माघारी आणू नका, सगळ्या राशींना सांगितलेलं आहे, त्याचप्रमाणे करायचं आहे.
एंजल नंबर आहे तुमचा चौदा आणि अठरा, हे दोन एंजल नंबर आहेत, तर त्या एंजल नंबरचा वापर करायचा आहे. तर चला, कसं वाटलं तुम्हाला या आठवड्याचं राशी भविष्य? जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब लोक कमी आहेत तर वाढवा थोडंसं, म्हणजे छान छान व्हिडिओ तुम्हाला इथेही बघायला मिळतील. छोटीशी आशाचे व्हिडिओ बघत जा, सारिका लाईफस्टाईलला लाईव्हमध्ये येत जा. त्याचप्रमाणे आपलं इन्स्टा तर सा छोटीशी आशा नावावरच आहे, तर तिथं सुद्धा बघायला येत जा, म्हणजे तुम्हाला काही गोष्टी या काहीही माझ्याकडच्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या असतील तेव्हा ती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत जगदंब जगदंब.